नमस्कार मित्रांनो, माझे नाव Aarohi गजानन हेंद्रे. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय लाभलेलं आहे. त्या ग्रंथालयामधलं हे पुस्तक आहे. हे पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक इतर लोकांनी पण वाचलेलं आहे. ह्या पुस्तकामध्ये मला खूप छान प्रकारे माहिती मिळालेली आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. सर्वात पहिले मी तुम्हाला ह्या पुस्तकाचे नाव सांगते, भीतीची विहीर. खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हे पुस्तक, असे पुस्तकं सर्व लहान मुलांनी वाचावी, कारण की असे जर छोटछोट्याले आपण गोष्टी वाचल्या तरच आपल्याला चांगले वाचन होते ना, आपले वाचन खूप कडक बनते. चला तर मित्रांनो, मग मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक मुलगा राहत होता. ते मुलगा खूप हुशार होता, पण त्याला कशाची पण आधी भीती वाटत होती. म्हणून ते त्याचे आईबाबा त्याला खूप सांगत जा, अरे बाळा, तू भीत का असतो, तू भीत जाऊ नको, कारण की आपण जर भिलो तरच आपण पुढच्या याला हे नाही करू शकत, तर आपण आपले काम स्वतः करावे आणि कोणत्या गोष्टीला भिवा नाही, असं तिच्या आईवडील सांगत होते. पण त्याला कशाची पण खूप भीती वाटत होती. मेन म्हणजे सर्वात जास्त त्याला आपल्या सावलीची भीती वाटत होती. इतर लहान लहान लेकरं त्याला खूप चिडवत जाय, अरे तू इतका भित्रा आहे, अरे तू इतका भित्रा आहे. पण ते त्याच्या मनावर नव्हते धरत आणि मग नंतर ते त्याला तसे वाटले तसेच करत होते, पण ते खूप भीत होते. तर मग नंतर त्याच्या आईवडिलांनी आणि इतर लोकांनी खूप त्याला सल्ला दिली आणि म्हणाले, अरे हो, तू भीत जाऊ नको, कारण की भिल्यावर तर खूप हे होत असते. आपण कोणत्या पण गोष्टीचा सामना करत असलो तर आपण त्या त्या गोष्टीसाठी आधी रेडी पाहिजे, मगच आपल्यासोबत ते होऊ शकते. मग नंतर हे ऐकून त्याला थोडी थोडी हिंमत येत जाय. मग नंतर एक दिवस त्याच्या घरच्याने प्लॅन केला. त्याच्या घरच्याने असे ठरवले की आपण याला कुठेतरी नेऊत आणि मग नंतर असे ठरवले. मग नंतर असेच होत गेले. मग नंतर त्याने असे ठरवले. मग नंतर त्याचे बाबा म्हणाले, अरे चला आपल्याला फिरायला जायचं. ते म्हणाला, अहो बाबा, अचानकच कसं काय आपल्याला फिरायला जायचं आहे, कुठे जायचं आहे, प्लीज मला सांगा ना. ते खूप हुशार होता म्हणून त्याने त्याच्या आईवडिलाला विचारले आधी. मग नंतर त्याचे आईवडील म्हणले, अरे आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं. ते म्हणाले, त्याची आई म्हणाली, अरे तू कशाला एवढे प्रश्न विचारतो बाबा, इतक्या दिवसानंतर आपल्याला कुठेतरी फिरायला नेले, तू का एवढे प्रश्न विचारतो. मग नंतर हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि त्याने सर्व मित्रांना सांगितले, मी कुठेतरी लांब फिरायला जाणार आहो, तर शाळेत सरला मला असं सांगून लागा. तर ते फिरायला गेले. मग नंतर त्याच्या आईबाबांनी पण त्याला फोन, कारण की ते खूप भिऊ लागला. त्याला असे वाटले की माझे सर किंवा कोणी मला मारीन, म्हणून ते खूप भिऊ लागला. मग त्याच्या आईवडिलांनी त्याच्या सरला फोन लावले आणि मग नंतर त्याच्या सरने त्याला सुट्टी दिली. ते प्लॅन सर्वांना माहीत होता, केवळ त्या मुलाविषयी. ते मुलगा, त्या मुलाचे नाव होते वीर हा खूप हे होता. मग नंतर असंच त्याचे मित्र होत झाले. मग नंतर त्याच्या आईबाबाने ते प्लॅन केला, ते ठरला. मग नंतर काही दिवस झाले. मग नंतर ते काही दिवसानंतर त्याच्या बाबाने डबल एक प्लॅन केला, आपण थोड्या दिवसानंतर जाऊ, कारण की आपल्याला ते प्लॅन करायचा ते थोडा मजबूत झालं तरच मग नंतर त्याचा आपल्याला हाल नाही. हे ऐकून मग त्याच्या बाबाला आणि याला खूप खुश. मग नंतर त्याच्या ही गोष्ट सर्वांना कळाली, पण त्याला नाही कळाली, कारण की त्याला कोणी सांगितली नव्हती. त्याला जर ते सांगितले असते तर ते आधीपासून गेले नसते, म्हणून त्याला कोणी गोष्ट ही सांगितली नाही. मग असेच थोडे थोडे चालत गेले. मग नंतर त्याच्या बाबाने खूप प्रयत्न केले आणि मग नंतर ते दिवस आला. त्याच्या बाबाने सर्वांना फिरायला नेले. त्याने एक मोठी कार केली, कारण की त्याचे आजी आजोबा आणि त्याचे आई वडील आणि त्याची बहीण आणि सर्व इतर खूप पाहुणे येणार होते. तर मग नंतर असेच चलत गेले. मग नंतर ते एका गार जंगलामध्ये गेले. मग त्या जंगल खूप हे होतं. त्या जंगलामध्ये एक छोटासा माळ होता. त्या माळामध्ये एक गुहा होती. तर मग नंतर तिथे खूप अंधार होते आणि तिथे अशी भीती वाटण्यासारखे पण होते. मग नंतर त्याच्या आईबाबाने त्यांना तिथे सोडले. मग नंतर असेच चलत गेले. मग पुढं ते खूप भिऊ लागला. त्याचे आईबाबा म्हणाले, अरे तू इतका का भीतो, आम्ही पण तुझ्यासोबत आहो. मग नंतर त्याला एक दरवाजा होता. मग नंतर ते थोडा पुढं गेला. मग नंतर त्याचे आईबाबा मागे आले आणि मग नंतर त्याने त्याच्या हिमतीवर ते सर्व केले. मग नंतर हे पाहून त्याच्या आईला आणि बाबाला खूप आनंद झाला. मग नंतर मग ती सर्व चर्चा बाहेर निघाली, इतका भित्रा मुलगा आता असे हे करू शकतो. तर मित्रांनो, मग नंतर असे चलत गेले. त्याने 2-3 तास त्या गुहामध्ये राहिले. मग नंतर त्याचे आईवडील त्याला शोधत शोधत आले. मग नंतर त्याच्या वडिलांनी शोधले. मग नंतर त्याच्या आईवडिलांनी सर्वात पहिला प्रश्न हे विचारला, तुला सर्व भीती नाही वाटली? ते म्हणाले, अहो बाबा, तुम्ही तर मला शिकवले, कोणत्या पण गोष्टीला भिवून राहिलं तर मग नंतर कशी गोष्ट होईल? त्याचे बाबा म्हणाले, अरे हो, मी तुला सांगितलं होतं, पण नाही का तू इतका हे असेल म्हणून मला माहीत नव्हतं बाबा. मी त्या दिवसापासूनच हे ठरवलं होतं की आजपासून माझे बाबा म्हणले मला कोणची पण गोष्ट मनाने केली तर पूर्ण होते म्हणून. चला तर मित्रांनो, मला ह्या पुस्तकामध्ये असे कळालेले आहेत का आपण जर ते ठरवलं तर ते होतच असते म्हणून. चला तर मित्रांनो, धन्यवाद.